आपण आलेलो आहे केदारकंठा पीकवर, 12,500 फुटावर आलेलो आहे आणि आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर खास मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीसाठी मित्रांनो एवढी मेहनत करून सकाळ सकाळ उठून आलेलो तर फळ म्हणजे एक नंबर व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो आता. तर इथं तर रात्रीच्या 2 वाजताच उठावलंय, 1:45 वाजताच. तर म्हणतोय चालत जायचंय आता. हे पाहिलं मित्रांनो, तर रात्रीच्या 2:30-3 वाजता आम्ही बुटाला साखळ्या घालतोय लय. मित्रांनो पाहू शकताय तुम्ही, सगळ्या चांदण्या असल्यागतच दिसतंय आणि सगळे चालल्यात केदारकंठा पीककडे. सकाळचा सूर्योदय पाहिला.
आणि आपण 19 फेब्रुवारीला वरती जातो शिवजयंतीला.
ओके.
आपला झेंडा आणलाय आपण.
आपण पण आणलाय भाऊ. आपण मी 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 खास त्या 19 फेब्रुवारीसाठीच आज आलोय, नाही तर मी 18लाच पोहोचत होतो.
एक नंबर. माझं तेच होतं.
हा.
18चं.
मित्रांनो, तर उजेडायला लागलाय दिवस, काय व्ह्यू येतोय नाद खुळा एक.
ओम नमो पार्वती पते. जय भवानी, जय शिवाजी.
कंठ इसलिए पड़ा कि जब वो यहाँ पर बैठ के मेडिटेशन कर रहे थे तो जो पांडव आए थे उन पांडव ने क्या किया, मंदिर बनाना शुरू कर दिया, चारों तरफ से दीवार बनाना शुरू कर दी. तो उसकी जो दीवारें हैं वो उनकी कंठ तक पहुंच गई, तब उनकी आंख खुली, तब वो यहाँ से फिर वो गए, तो इसलिए इसका नाम रखा गया केदार कंठ.
मित्रांनो, तर हा आपला केदारकंठा ट्रिपचा दिवस तिसरा आहे. तर तिसऱ्या दिवशी आपण सकाळी 2 वाजता उठून केदारकंठाचा सकाळ पीकवर जाणारे सनराईज पाहिला. तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ आहे, तर तुम्ही नक्की पहा. तर एक नंबर व्ह्यू आहे वरती गेलो आणि आपण 19 फेब्रुवारीच्या दिवशी केदारकंठाच्या पीकवर गेलो आहे. तर तिथं आपण शिवजयंती पण साजरी केली आहे, ते तुम्ही पाहू शकताय. मित्रांनो, तर आता 1:45 वाजल्यात आणि ते उठवाय आलाय गाईड. म्हणला चला उरका, 2:30 वाजता निघायचं इथनं चालत जायला. हा याच्या गावात मला तर झोप बी लागली नाही अशातच. ओके चला, आता जायचंच आहे असं तसं, बघू उद्याच झोपू. हा, लय गारे बेकार. ओके ओके चला जाऊया. तर इथनं निघून बघू, मोबाईल पॉवर बँक पण संपत आलेली आहे. कमी कमी ब्लॉग काढल मी. ओके ओके लय गारे, बाय बाय, चला. मित्रांनो, तर 2 वाजलेत. तर रात्रीच्या 2 वाजताच उठावलंय, 1:45 वाजताच. तर म्हणतोय चालत जायचंय आता. हे पाहिलं तर चला जाऊया, काय होतंय बघूया. तर वॉशरूमला जायला काय प्रेशर नाही, चलो. मित्रांनो, तर रात्रीच्या 2:30-3 वाजता आम्ही बुटाला साखळ्या घालतोय.
लय किती वाजले? 2:45 वाजले. तर आम्ही निघालोय आता ट्रॅकसाठी केदारकंठा पीक. बाईक. हां, हे पण आहे. बुटात बर्फ जाऊ नये म्हणून. कालच दिलं असतं तर भाऊनी माझ्या बुटात बर्फ गेला नसता. आता माझा पाय सुन्न झाल्यात पार. हा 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 वा, चला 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 चला. ही घालतो आता मी, ठेवू पाहिजे. मित्रांनो, तर फायनली स्पाईक आणि ही बर्फ जाऊ नये म्हणून ही घातलेलं आहे. स्नो गेटर्स म्हणतात त्याला. आणि निघालोय आता. माझा चेहरा दिसतोय का नाही काय माहिती, बघतो एकदा चेक करून मी, नाही तर सेल्फी नाही. मित्रांनो, तर फायनली निघतोय आता ट्रॅक करण्यासाठी. हा, बघा बर्फात ना असे. हो, ती डोक्याला पण टॉर्च लावली आणि ही बारकी टॉर्च आपली व्हिडिओ काढण्यासाठी, तोंडावर पाहण्यासाठी. लय अंधार आहे आता. उठावलं ते आणि 1:45 वाजताच आहे. आता 2:45 झाले आपल्याला निघायला. चलो चलते. सगळ्यांचं उरकलं की निघायचे. हा, आज तर उरकले. मित्रांनो, तर सकाळ सकाळी निघालोय, तर सगळं रोडवरचा बर्फ जमलाय. भाई, किधर? ऊपर इधर, इस तरफ सीधा, यही तरफ रोड तो इधर जा रहा है. तर चाललोय ह्या साईडला. हा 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 अयो, सगळं जमलंय पण पाय असलं सुन्न झालेत ना ना, काय सांगाय नको, लय सुन्न झालंय पाय. काल बर्फात जाऊन मस्ती केली, त्यामुळं बुट ओले झाले, त्यामुळं पाय जाम झाले. मित्रांनो, तर फायनली बर्फातनं ट्रॅक चालू झालाय आणि चाललोय आपण. हाँ? ग्लव्स, ग्लव्स, ग्लव्स गिर गया यार. भाई, ग्लव्स गिर गया. ग्लव्स नहीं रहेगा तो मैं सर्वाइव कैसे करूँगा? अपना गाइड बहुत अच्छा भाई. चाललोय आता, निघालाय ग्रुप अख्खा. आम्ही चार जण होतो, अजून दोन जण जॉईन झालेत, असे तीन जण जॉईन झालेत आणि गाईड पकडून असे परत आठ जण झालोय आपण. चलो भाई, अपना गाइड सक्कू भाई दिख रहा है कि आपको नहीं कुछ मालूम नहीं. हाँ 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 हाँ. चला, हाँ, चलो चलो चलो. मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही, सगळ्या चांदण्या असल्यागतच दिसतंय आणि सगळे चालल्यात केदारकंठा पीककडे. सकाळचा सूर्य उदय पाहिला, सनराईज पाहण्यासाठी चालल्यात. बा, किती लोक आहेत. चलो भाई, अपना भाई किती काय. मित्रांनो, थोडे पुढं चालत आलं ना, जरा सपाट लागलंय, सपाट जंगल लागलं परत. जंगल तुम्हाला बॅटरीने दाखवतो. कुठे गेली बॅटरी आपली? बॉटल मेरे को अड़चन कर रही है यार.
तुम्हाला दाखवतो जंगल, पाहू शकताय सगळी झाडी आणि जंगलातनं चाललोय, सगळे चाललेत. म्हणजे लांब थोडं दाखवतो तुम्हाला. पुढं चाललेत लोक, पाठीमागनं पण येतात. आणि हे बघा कुत्रा, डॉगी, काय मग यू युच उच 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 गाईड. रात्री चालताना पहिला टी पॉइंट आलाय, इथं थांबलोय. ये आ गया अपना, ये किधर रह गई? आ गई, आ गई, वो भी आ गई. ते दिसतोय का माझा चेहरा? चला जाऊया आता. रात्रीचा काही एवढं व्हिडिओ शूट करता येत नाहीये, पण तिथनं कसे ही चांदणे चांदणे म्हणता, चांदण्या दिसत असल्यागत माणसं येतात. मित्रांनो, तर फायनली आलोय बऱ्याच वरती, 2 किलोमीटर चाललोय.
हा,
2 किलोमीटर चालल्यानंतर एकदम स्टीप असा स्लोप लागलाय, चढाईच जास्त आहे. हा हा भाऊ, कुठला आहे तू?
पण मजा भरपूर येते. मुंबई, दादर.
मुंबई. दादाचे आहेत का? कुठला आहे? किती जणांचा ग्रुप आहे?
आमचा 2 आहे आता, मिक्स होऊन आम्ही आता 6 जण झालो आहे.
अच्छा,
माझी कंपनी ट्रिप माय सोल आहे.
ट्रिप मायसोल आहे का?
हां, आणि आपण 19 फेब्रुवारीला वरती जातो शिवजयंतीला.
ओके ओके ओके.
आपला झेंडा आणलाय आपण, एक नंबर.
आपण पण आणलाय भाऊ. आपण मी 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 खास त्या 19 फेब्रुवारीसाठीच आज आलोय, नाही तर मी 18लाच पोहोचत होतो.
माझं तेच होतं, 18चं होतं.
हा हा,
मला भाई 19 पाहिजे आपल्याला.
आपल्याकडे झेंडा आहे देश भारताचा पण आहे, ह्याचा पण आहे, त्यासाठी तर आलोय मी खास 19 फेब्रुवारीसाठीच.
एक नंबर. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी. मित्रांनो, तर चाललंय चालत, ग्रुपला पाठीमागे सोडलंय मी आणि एकटं चाललोय, पण मला वाटतंय डिले होईल आपल्याला सनराईज पाहण्यासाठी, त्यामुळे मी पुढं आलोय. लय डेंजर स्टीप चढ आहे, सगळा स्टीप एकदम चढ आहे, सरळ सरळ. हो, लय खालनं वरती आलोय. हे भाऊ चाललेत आपले, कुठले भाई? किती असे? हॅलो मित्रांनो, इतकं स्टीप आहे ना, नाथ बघू शकताय, ती वरती दिसतात ती, तिथं जायचे. हा हा हा, लय स्टीप आहे इथं.
मित्रांनो, तर पुढं आलोय फायनली. बॅटरी पडली एक, तर ग्रुपला पाठीमागच ठेवलं, कारण आपल्याला सनराईज पाहायला भेटणार नाही. त्यामुळं आता निघालोय चालत. हे ग्रुपला जॉईन करतो, कारण त्या ग्रुपमधील ज्या मुली होत्या त्यातील एकाचा बड्डे आज. ते ब ती तिथं एकदम खुश झाली, म्हणजे तिला श्वास घ्यायलाच प्रॉब्लेम यायला लागला. त्यामुळं मला तर व्हिडिओ काढायचा होता. दोन भाऊ होते आपल्या आर्मीतले, त्यांना म्हणलं त्यांना सोबत घेऊन या, तोपर्यंत मी व्हिडिओ काढतो. आणि एक गाईड पण होता. मेन गोष्ट म्हणजे त्यांच्या स्पीडनुसार त्यांना 7 वाजतील पोचायला. आपण चाललोय पुढं. मेन तर माझी बॅटरी बॅटरी पडली का चांगली. मित्रांनो, जितकी नजर जाते तितका बर्फच आहे. यात कॅमेऱ्यात कॅप्चर नाही होय ना. जिकडे जिकडे नजर जाईल तितका बर्फच आहे. लय वरती आलोय आता. फायनली ग्रुपला पाठीमागच सोडलं, कारण ग्रुपमध्ये ज्या मुली होत्या त्या येणार नक्की, पण त्यांना लेट होतोय, लय दमल्यागत होतात, म्हणजे त्यांना श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय. तर मी तर खास त्यांच्यासाठी थोडी चाललोय. मी माझा एकटा चाललोय सोलो आणि आपण सोलोच चाललोय वरती पण, कारण आपल्याला जायचे पीकला, केदारकंठा सबमिट, आणि तिथनं आपल्याला सनराईज पाहायचं आहे. मेन तर त्यांच्या चक्करमध्ये सनराईज मिस झाला असता माझा, म्हणून मी पुढं आलो. त्यांना तसंच नाही सोडलं. त्यांना दोन आर्मीवाले माझे मित्र होते, त्यांच्याबरोबर सोडून ते घेऊन येतात त्यांना. चला मित्रांनो, बघा असले स्टीप आहे ना, डायरेक्ट डोंगर इतका. ते टी पॉईंट दिसते का, तिथनं डायरेक्ट सरळ सरळ टप्पा आहे हा. भाऊ दमाला चालतात. चलो, दिसतोय चेहरा नसेल दिसत लाईट मुळे. मित्रांनो, तर फायनली आलोय वरती. जवळपास 1.5 किलोमीटर राहिले इथनं. कितने बजे तक पहुंच जाएंगे भाई?
लगा पीछे.
भाई, कितने बजे तक पहुंच जाएंगे अपन?
अभी पहुंच जाएंगे बस थोड़ी देर. मेरे को बताओ से कैमरे में.
हाँ.
पूछ रहे हो? चलो. हाँ, बस पहुंचने वाले हैं.
क्या हो गया?
एक घंटे में पहुंच जाएंगे.
मित्रांनो, तर काय झालंय, आपला ग्रुप लय स्लो होता, त्यामुळं मी पुढं आलो. जगात सगळ्यात जे पहिल्यांदा आलेत ना वरती, त्यांना गाठाय आलो. पण आता सगळे तो लाईटवाला गेला भाऊ पुढं, आता काही दिसा नाही. चलो. बघा कसला आलं, एकदम स्टीप चढ आहे. कसं हळूहळू हळूहळू रिंगत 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 चालायला लागतं इथनं. कसं आहे ते एकदम ब्लॅक आईस आहे.
ब्लॅक स्नो आहे. माझा चेहरा दिसणारच नाही, लय अंधार आहे. चलो तर जवळपास आता 5 वाजलेत आणि 5 वाजता कितने हाईट पे आ चुके हैं हम? No idea. जवळपास 11,000 11,500 फुटावर आलोय. अजून 1000 फूट जायचे आणि असला चढ आहे ना डेंजर. तुम्ही पाहू शकता ते बारीक लाईट ते दिसतात ना, तिथनं आलोय बरं आम्ही. हा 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 तिथं कॅम्प आहे आणि अजून लोक येतात, ते चालण्यागत दिसतात ना, तिथनं लोक चालत येतात. तर चला भाई, बहुत बहुत धन्यवाद. ये भाई ने अपने ऊपर टॉर्च डाली, इसलिए तो आ सका व्हिडिओ. हा हा मित्रांनो, तर आता वरती आलो, इथनं बर्फ संपलाय आणि आता प्लेन ग्राउंड गत लागलेलं आहे परत. पण इतका जबराट व्ह्यू आहे ना, एक नंबर भाई. दाब बंद कर दो यार. इतका भारी व्ह्यू आहे ना, नादखुळा. ही अशी खडी चढाई आहे, खडी खडी एकदम डायरेक्ट स्ट्रेट आहे, स्ट्रेट. आणि
अच्छा अच्छा ठीक.
मित्रांनो, तर पाहू शकताय येतात अजून ग्रुप. लय तिसऱ्या दिवशीचा प्रवास नाही होय, लय टफ आहे, लय टफ आहे तसा. जसं मी आलो लवकर, दमादमानी दमादमानी चालू आहे तसं, पण आलो. काय दिसा नाही याच्यात, पण विजिबिलिटीच नाही आहे. शिट. मित्रांनो, तर फायनली पोचत आलोय. एकदम थोडं राहिलंय, अर्धा किलोमीटर पण नाही राहिलो. ग्लव्स काढलाय, हातच जाम झालाय. हो हो, लय गार आहे, डेंजर. आणि गार हवा सुटली इथं ना. अरे कॅमेरा समोर ग्लव्स झाला. आणि ते पण ते बारके बारके तारे दिसतात, ते लोक चालत येतात, तिकडून येतात चालत. हाय लय टाइम लागणार त्यांना यायला. इकडं खाली दरीचे. हा हा. मित्रांनो, पाहू शकताय सगळा बर्फच आहे. हे बंद करतो बा, तुम्हाला दिसल सगळा बर्फच आहे. इथनं तिथनं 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 इथनं सगळा बर्फच आहे. तिकडून सनराईज व्हायला लागलाय, दिसतंय का लाल? मित्रांनो, तर सनराईज तो पट्टा बघा, तिथनं दिसायला लागलाय लाल, तिथनं सनराईज होतोय आणि पूर्ण बर्फ आहे, बर्फ. ह्याच्यात आता कॅप्चर होतंय का नाही काय माहित गोप्रोमध्ये, पण एक नंबर आहे. असला भारी व्ह्यू आहे ना भाऊ, वन्स इन लाईफ टाईम भाऊ, आलं पाहिजे इकडं. लय मेहनत आहे, लय मेहनत आहे. मित्रांनो, तर उजेडायला लागलाय दिवस. काय व्ह्यू येतोय नाद खुळा, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. पण गार इतकं लागतंय ना, तिकडून पाहू शकताय सनराईज होते. आलोय ऑलमोस्ट, आता थोडंच राहिलंय. लय टफ आहे, लय टफ. जेवढं विचार करताय ना त्यापेक्षा कितीतरी पट टफ आहे. आता ही टॉर्च बंद करतो आणि सरळ सरळ निघतोय. मित्रांनो, एवढी मेहनत करून सकाळ सकाळ उठून आलेलं तर फळ म्हणजे एक नंबर व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो आता. तर इथं वरती टॉपला आलं ना केदारकंठा पीकला, तर असे दगडी वगैरे रचलेले.
एक मंदिर बनवलेलं दिसतंय आणि इकडं पाहू शकताय काय व्ह्यू आहे. हा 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 हा, नाथ खोळा, नाथ खोळा, वाव वाव, वंडरफुल. हा, बर्फ बघा, बर्फ. हो.
याद रखूंगा.
हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली तुमचा भाऊ 12,500 किलोमीटर, 12,500 फूट. आता इतक्या वरती चढलोय ना, फार असं डोकं ही झालंय. 12,500 फुटा आलाय आणि ते पण पाहू शकताय टॉपला तिकडून सूर्योदय होत आहे आणि काय व्ह्यू आहे, सगळा बर्फच बर्फ आहे. हा हा, लय टफ आहे, लय टफ आहे. लोक रील पाहून म्हणतात काही एवढं सोपं नाही. भाई, कैसा था?
बहुत बढ़िया था भाई,
बहुत बढ़िया. आखिरी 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 वाला टप्पा कैसा था?
बहुत मजा आया,
मजा आया, मजा आया बहुत यार. एक नंबर व्ह्यू आहे. नाथ खोळा, नाथ खोळा, नाथ खोळा. तर फायनली आपण 12,500 फुटावर आलेलो आहे, केदारकंठा पीकवर आलेलो आहे. तर खूप जणांचं स्वप्न असतं इथे यायचं, तर माझं पण स्वप्न होतं की आपण कधीतरी यावं इथं. तर आपण पोचलेलो आहे आता आणि ग्लव्स बिप्स काढलेत, हात असे सुन्न झालेत ना. हो, भावुक हो गया मैं. 12,500 किलोमीटर बोल दिया मैंने. आहा, चला थांबा यांच्या ह्याच्यात काढू द्या.
झालं स्टार्ट, झालं स्टार्ट.
मला दगडावर हे झाले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी.
जय शिवाजी, जय जिजाऊ.
जय, संभाजी. चला बस मला जो मित्रांनो, तर फायनली 12,500 फुटावर लय गारे.
बाबा परत.
आता हे इतकं हात सुन्न झालेत ना, ग्लव्स घातले तरी तसंच आहे. आणि हे आपले सगळे महाराष्ट्रातले भेटले. तर आपण आणलेला झेंडा एक नंबर आहे भाऊ, परफेक्ट साईज आहे.
जय भवानी,
जय शिवाजी,
नमो पार्वती पते हर
हर महादेव. आपला भाऊ आलाय परत दिल्लीतला. भाऊ, छत्रपति शिवाजी महाराज की.
Yeah.
आज हमारे छत्रपति शिवाजी महाराज की जयंती है, तो इसलिए खास मैंने ये ओकेजन चूज करके आया हूँ इधर.
ओके. ओके.
ये केदारकंठा की क्या हिस्ट्री है बताओ मेरे को.
Kedarkantha की हिस्ट्री ये है कि this is a very old place और काफ़ी अच्छी ट्रैकिंग होती है यहाँ पे। It is a very dangerous thing and इसके बाद भी ये भाई आया है एंड इन्होंने he done the trekking very well, very good, and it's the third time we are meeting right now and it's I don't know what to say about these kind of things, but we are enjoying, he are enjoying, that's it man.
Jai Shivaji.
जय जिजाऊ, जय संभाजी.
द्या.
घे.
बहुत ठंडा है।
ओम नमो पार्वती पते.
जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ,
जय संभाजी.
Okay nice.
मित्रांनो, तर आपले सगळे महाराष्ट्रातले भाऊ भेटलेत. एक नंबर वाटलं इथं 12,500 फुटावर आणि इतकं गार आहे नाथ खोळा. ओ
ये लो भाई,
हा काय व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे भाऊ.
भाई फोन ले ले यार, गिर जाएगा।
दे मेरा फोन दे.
अरे कसलं डोंगर आहे.
Fold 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 fold.
मित्रांनो, आपली टीम पण आलेली आहे. हे काय हे हालत कशी आहे? हॅलो, सगळे पॅक झालेत. हा भाऊ आता ह्या भावानी सेफ मध्ये घेऊन आला. भाई आपका नाम क्या है? वैभव. आणि आपला हे कुठे गेला ग्रुप गाईड? एक नंबर आता व्ह्यू यायला लागलाय भाऊ. आता अजून एक व्हिडिओ काढू आपण. नाद करू. आपल्या बघा ह्याच्या पाठीमागच झेंडा आहे महाराजांचा. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. वाव. मित्रांनो, तर निघालोय आता. इथं मंदिर, एक मंदिराचं दर्शन करतो. एकदम आता कडकडीत ऊन आलंय आणि आज मेन म्हणजे वारं नाहीये. अरे हे गिर जाएगा भाई, इसको पकडना पडेगा हात से, हातमध्ये. हा तर महाराजांचे जयंती असतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा घेऊन आलेलो आहे आपण. एक नंबर. इथं एक मंदिर आहे वरती आल्यावर.
किसी के पास लाइटर है?
भाऊ भाऊ ह्यो आपला महाराष्ट्रातला आहे. भाऊ तुमचं नाव काय?
योगी.
योगी. योगी योगी भाऊ, व्हिडिओ द्या पण तुम्ही गायब व्हायचा नाही तर.
तू माझा व्हिडिओ करतोय का? नाही, मी कुठे गायब होणार आहे?
काय व्ह्यू आहे, एक नंबर. द्या द्या द्या.
इकडे आहे ना.
हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली आपण केदारकंठा पीकवर आलेलो आहे, जवळपास 12,500 फुटावर. आणि आपला जे प्लॅन होता 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त यायचा, ते सक्सेसफुल झाला आहे. खूप सारे लोक आलेली तिथं. आणि आता मी काढली आहे रील, पण ती कशी आली चेक करायला लागेल, नाही तर अजून लाईट ब्राईटनेस आली की अजून रील काढणार आहे. आणि इथं महादेवांचं मंदिर आहे, खूप भारी वाटतंय. चला आता जा त्या त्या साईडला जाऊन आलो मी, काय होतंय बघून आलो. मित्रांनो, तर आपला फ्लॅग दिसतोय का? फ्लॅग घेऊनच चाललोय मी. एक नंबर. तिकडं चाललोय त्या पॉईंटला. त्या पॉईंटवर जा लोक कमीत आणि तिकडं जाऊन जा शांततेत व्हिडिओ वगैरे काढता येईल असा प्लॅन आहे माझा. म्हणजे क्राऊड कमी आहे, मला जसा पाहिजे तसा व्हिडिओ निघल आणि एकच पाहिजे मला सोबतच. फोटो वगैरे बढिया येते तिथं. तर एक नंबर व्ह्यू, एक नंबर नादखुळा. हा. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आलेलो आहे केदारकंठा पीकवर, 12,500 फुटावर आलेलो आहे आणि आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर खास मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीसाठी केदारकंठा पीकवर आलेलो आहे, ते पण 12,500 फुटावर, -15 डिग्री सेल्सिअस आहे. सकाळी 3 वाजता चालायला सुरुवात केली होती आणि 6 वाजता पोहोचलोय. अंधाराचं चालायला सुरुवात केली होती आणि आपण फायनली केदारकंठा पीकवर आपल्या शिवाजी महाराजांचा झेंडा फडकवलेला आहे. तर सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि जय जिजाऊ लिहिलं पाहिजे आणि अशा कमीत कमी 5000 कमेंट आल्या पाहिजे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर केला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. ओ देख लो उधर वो गुलाबी जॅकेट वाला, वो हमारा ही बंदा. मित्रांनो, तर आपण केदारकंठा पीकवर आलेलो आहे. सबमिट म्हणतात त्याला, केदारकंठा सबमिट म्हणतात. हिस्ट्री हे सर आपले लोकल गाइड आहेत.
हाँ, ये शिव भगवान जो है जब यहाँ जो है ज्यादा
आ जाए आगे और जो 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 से बोले, फिर से, फिर से शुरू से, हाँ.
केदारकांठे में जो शिवजी भगवान आए थे, गाय ने शोर किया, आवाज़ की थी, पीछे से पांडव आए, पांच पांडव, फिर शिवजी भगवान अच्छा नहीं माना, वो केदारनाथ चले गए यहाँ से। इसलिए यहाँ जो है अच्छा नहीं लगा उनको, केदारनाथ में वास किया। यहाँ सिर्फ उनका नाम है, शिवजी का स्थान है।
ये केदारकंठ इसलिए पड़ा कि जब वो यहाँ पर बैठ के मेडिटेशन कर रहे थे तो जो पांडव आए थे, उन पांडव ने क्या किया, मंदिर बनाना शुरू कर दिया, चारों तरफ से दीवार बनाना शुरू कर दी। तो उसकी जो दीवारें हैं वो उनके कंठ तक पहुंच गई, तब उनकी आंख खुली, तब वो यहाँ से फिर वो गए, तो इसलिए इसका नाम रखा गया केदारकंठ।
केदारकंठ, इसलिए इसका नाम है।
और जुड़े का जो जुड़ा का तालाब.
तो यहाँ से वो जब निकले थे तो उनके जूड़े में से एक बूंद गिर गई थी, तो उसी का नाम रखा गया है जूड़े का तालाब.
अभी मैं मराठी में बताता हूँ. मित्रांनो, तर इथं शंकर भगवान आपले महादेव हे तपस्या करत बसले होते. त्यांच्या पाठोपाठ पांडव आले होते. तर पांडवांनी त्यांचं मंदिर बनवायला चालू केलं, तर ते मंदिर त्यांच्या कंठापर्यंत बनवलं. तर ते महादेवांना आवडलं नाही, त्यामुळे ते इथनं निघून गेले. इधर से चले गए वो. इथनं निघून ते केदारनाथला गेले.
केदारनाथ.
हा, आणि त्यामुळे ह्याला त्यांच्या कंठापर्यंत बनलेलं मंदिर म्हणून याला केदारकंठ असं म्हणतात. ही इथली हिस्ट्री आणि एक न हाँ.
पूंछ यहीं है.
हाँ.
पूंछ यहीं है, सिर केदारनाथ है.
ये सर बोल रहे हैं कि शिव जी का पूंछ इधर ही है, मतलब धड़ इधर ही है, कंठ उधर है, केदारनाथ, असं हे लोकल गाईडचं म्हणणं आहे. आणि कसला जबराट व्ह्यू आहे, नादखुळा नादखुळा. Wow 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 wow, wonderful. आणि तिथं दिसतंय ना ते मंदिर आहे, एक नंबर मंदिर आहे. वाव.
केदार भगवान का मंदिर है.
केदार भगवान का मंदिर आहे.
मित्रांनो, तर फायनली बाय बाय म्हणून निघालोय आता इथनं, कारण आपल्याला उतरायचं आहे खाली. टेम्परेचर लो झालंय. ग्लव्स गेलाय कॅमेरा सर? ग्लव्स, एक तर एक बॅटरी पडली. कुठे? हा मित्रांनो, व्ह्यू बघा, एक नंबर नादखुळा व्ह्यू आहे. तर आता सगळा ग्रुप फोटो लिहायचा म्हणतोय, तर ग्रुप फोटो ले लेते. तो अपना भाई गाइड, भाई गाइड हमारी कुछ सुनता ही नहीं यार. गाइड बोला 5 बजे पहुंचाता है, 10 बजे लाया है. मित्रांनो, तर पाहू शकताय जे ग्रुप आलेत त्यांचा फोटो चालू झालाय काढायचा. मित्रांनो, तर आता रिटर्न निघालोय. जय शिवाजी. चला मित्रांनो, तर ह्या मुली त्यांचा फोटो काढायचं चाललंय. एक नंबर. थांबा, मी बी मित्रांनो, तर फायनली आपली सक्सेसफुली केदारकंठा ट्रिप पूर्ण झालेली आहे. 12,500 फुटावर आपण आलेलो आहे. तर इथं येण्यासाठी आपल्याला हिमालयन वॉरियर या कंपनीकडची गायडन्स घेतला होता आपण. तर आज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, तर त्यानिमित्त सगळ्यांनी बोला, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
भारत माता की हर हर
जय. महादेव.
Please like, comment, subscribe.
Follow करो मित्रांनो. चला, आता मी बोलतो मित्रांनो. तर आम्ही इथं आता फोटो काढत होतो, तर हे सर आपले महाराष्ट्रातले भेटले. तर सरांना मी सांगितलं कसं आलो काय. सर, काय म्हणताल तुम्ही?
तर इकडे आम्ही केदारकंठा ट्रेकवर स्वप्नील सरांशी भेटलो आणि आम्हाला माहीत झालं की हे बारामतीवरून आलेले आहेत, शरदचंद्र पवार यांच्या जागेवरून. आणि आम्हाला ऐकून एकदम शॉक बसला की हे मागच्या 5-6 महिन्यापासून फिरत आहे आणि ते सुद्धा तेवढ्या दुरून हे इकडे बाईकवर आलेले आहेत, केदारकंठा सांकरीपर्यंत आले आहेत. आणि त्याच्यापेक्षा जास्त शॉकिंग की ते पॅशन प्रोवर आले आहेत. आणि हे ऐकून खरंच आमचे एकदम शॉकिंग झाले आणि धागे सुटले. सर, आम्ही खरंच यांचा एकदम प्राऊड फील करतो की महाराष्ट्राचा एक माणूस एवढ्या दूर बाईकवर आणि तीही पॅशन प्रोवर आला आहे. मला अजून आठवते, माझी बाईक, पहिली बाईक पॅशन प्रो होती आणि I can't believe की पॅशन प्रोवर कोणी एवढ्या दूर येऊ शकतो आणि 5 महिन्यापासून फिरतोय. तर हॅट्स ऑफ स्वप्नील.
तर आता आपको कुछ बोलना है? तुम्हाला काय बोलायचंय का?
हा, उसके
आपण केदारकंठा पीकवर आहे, म्हणजे जवळपास 12,500 फुटावर आहे. आणि ही लहान मुलगी दिसतीये, हिने 12,500 फूट स्वतः चालत आलेली आहे. आणि ही जगातील पहिली ही ट्रॅव्हलर आहे जी स्वतः वयाच्या दुसऱ्या वर्षी कळसुबाई शिखरावर गेलेली आहे. आणि हिने जवळपास 62 किल्ले स्वतः चढून गेलेली आहे. आणि स्वच्छता मोहीमच्या अंतर्गत मॅडम, माहिती सांगा थोडी तुम्ही काय.
नमस्कार, जय शिवराय. या जगातील सर्वात लहान गिर्यारोहक, the world youngest mountaineer Anvi Ghatge आहेत, ज्यांनी वयाच्या दुसऱ्या वर्षी महाराष्ट्रातील सर्वोच्च कळसुबाई शिखर सर करत पहिला विश्वविक्रम प्रस्थापित केला. यानंतर त्यांनी वयाच्या 4 वर्षे 7 महिन्यापर्यंत सह्याद्रीच्या रांगेतील सर्वोच्च 6 शिखरं सर करून 8862 फूट केवळ 50 मिनिटात सर करत जगातील सर्वात वेगवान क्लाइंबर म्हणून त्यांच्या नावावरती 5 विश्वविक्रम, 6 एशिया बुक रेकॉर्ड, 6 इंडिया बुक रेकॉर्ड्सची नोंद आहे आणि 62 गडकिल्ले स्वच्छता संवर्धन मोहिमा त्यांनी राबवलेल्या आहेत. गुगलवरती अन्वी घाटगे सर्च केलं तर गुगल सगळी माहिती देते.
तर चला मित्रांनो, बघा तुम्ही इन्स्पायर व्हा जरा. इतकी लहान मुलगी एवढे ट्रॅक करते. म्हणजे बऱ्यापैकी मी पाहिलं चांगल्या चांगल्या माणसांची हालत खराब झाली तरी या दिदीने इतक्या वयती आली चालत चालत. चला बाय बाय. एक मेरा मित्रांनो, तर फायनली आता ट्रॅक डाऊन करतोय. ट्रॅक डाऊन करताना तुम्हाला दाखवतो कशा कशा मुवमेंट होत्या चढताना एकदम हार्डमध्ये, आणि ती पण अंधारात चढत आलोय मी. तर आता जाताना पण मी एकटाच दिसतोय, कारण ग्रुप गेला पुढं. मी जरा एक लहान मुलगी होती 5 वर्षाची, तिच्या बरोबर व्हिडिओ काढला आणि आता खाली चाललोय. मित्रांनो, तो आपला ग्रुप भेटलाय. काय व्ह्यू आहे पण नादखुळा, एक नंबर भाऊ. जितकं व्हिडिओ काढावं तितकं कमीच आहे, लय क्लिप होत्या त्याच्या. मित्रांनो, कसला डेंजर रोड आहे, बर्फच बर्फ आहे. अरे रे रे रे, मतलब ये बॅकग्राऊंड तो पहाड.